नमस्कार मंडळी, पंढरीची wari घेऊन तुमच्या दारी मी अजित थोर बोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. विठाला विठाला. आज आपण आलेलो आहोत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या आळंदीमध्ये. त्यांच्या पालखीचा आज आळंदी इथून प्रस्थान होणार आहे. यंदाच्या वर्षी असं पहिल्यांदा झालंय की मी मी तिकडे बोलतोय, लोकांना ऐकवतोय. हा, यंदाच्या वर्षी पहिल्यांदा असं झालंय की मी संत जगद्गुरू रोलिंग आहे. यंदाच्या वर्षी पहिल्यांदा असं झालंय की मी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला आलोच आहे, सोबतच जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीला सुद्धा मी काल गेलो होतो. पहिल्यांदा असं झालंय की दोन्ही ठिकाणी जायला भेटलंय आणि काय तर लाय लय डेंजर मजा आली काल. तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला की नाही देहू प्रस्थानाचा? नक्की बघा, एक नंबर म्हणजे अंगात येतो अंगात डायरेक्ट डायरेक्ट. चला चला, आता आळंदीमध्ये काय काय झालं तुम्हाला पटपट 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 सगळं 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 दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल की कुठं कुठं काय काय होत असतं ज्या दिवशी प्रस्थान असतं. लय बोललो का कट. आता वेळ वाजले दहा, नऊ सत्तावन्न झाले तरी आपण एकदम निवांत. आता ह्या घाटावर बसलोय. ह्या घाट घाट पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, जय भारते जय भारते. <laughs> इथून घेऊन घ्या ना रोलिंग. हाय my, बैठे बैठे बोर हो गए माय. अब जाते हैं हम हुंदड़ने को, हुंदड़ के आते तुमको दिखाते ना किधर किधर क्या क्या हो रहा है. आई चलो फिर.
नदीच्या पाण्याचा वापर पिण्यासाठी करू नका.
आईला तिली चला पहिलं तिली. आता आपण आहोत बरोबर मध्यभागी पुलाच्या डाव्या बाजूला आणि हे उजव्या बाजूला. आणि जे मी म्हणालो पुलाचं काम झालंय तर ते असं झालंय. आता लादी आहेत, मागच्या वर्षी काहीच नव्हतं. आणि आता ह्या पुलावरून चालत जायचंय.
सर्व दिंडीकरांना सूचना आहे, त्यांनी आपल्या त्यांच्या रांगेत व्यवस्थित लावून घ्यायचे आहे.
आत्ताशी सकाळचे दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झालेली आहेत, तरी सुद्धा इथे हा तुडुंब जनसागर जमलेला आहे. आणि कालची परिस्थिती आठवा देहूची, दोन तीन वाजले तरी काहीच म्हणजे का इतका फरक आहे मला कळत नाहीये. बघा ना काय वातावरण झालं एकदम. आणि हे सकाळी सात वाजल्यापासून चालू आहे असंच.
पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत. त्यांचे नातेवाईक कोण असतील किंवा.
महाराज यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचंय. पंढरीनाथ शेषराव गुणवंत हे हरवले असून आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत. नंदाजी महाराज यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे
आल्यापासून आत्ताशी चाललोय मंदिराकडे. आता मंदिराकडे जाऊया आपण. सकाळपासून गेलोच नाही. चला चला जाऊ दे.
त्यांचे नातेवाईक राजू जाधव हे कुटुंब यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे
ही पण दुसरी रांग आहे शॉर्टकट. ओळखी असेल तर तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता, नाहीतर नाही जाता येत.
आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहे.
सोडतच नाही आतमध्ये कोणाला. सरक सरक सरक. हे हाच प्रॉब्लेम आहे इथे. आणि हे आहे माऊलींचं महाद्वार. माऊली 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 रूप तुझे विठ्ठल विठ्ठल.
दिगंबर काशीनाथ तुपे, वय सत्तर वर्षे. व सोनचाफे चोरांपासून सावध राहावे.
मंदिरापासून फक्त एक मिनिटावर हा वडगाव चौक आहे, जिथे हा सगळा कल्लोळ चालू आहे. कल्लोळ चालू चालू आहे. तुम्हाला दाखवतो अजून काय काय. लय भारी भारी लय भारी भारी आहे. दुपारचे बरोबर बारा वाजलेत आणि तीन दिवसापासून मी एक गोष्ट शोधत होतो, ती आज भेटले. Coffee, black coffee. हा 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 गरम पाणी उकळलेलं आणि त्याच्यामध्ये दोन कप कॉफीची powder, that is called black coffee. आणि आपलं हेच उत्तेजक उत्तेजना देणारं पेय, हा हा ब्लॅक कॉफी. ह्या गर्दीमुळं थकायला होतं बरं का उगाचच, म्हणून आता एका ठिकाणी भिंतीला टेकून बसलो. तरी भिंत कसली आहे माहिती आहे का? माहिती नाही, दाखवतो भिंत कसली आहे बघा. तर ही चक्क तीच भिंत आहे ज्या भिंतीवर माऊली आपल्या भावंडासोबत गेले होते ना भिंत चालवत. आठवते ती गोष्ट? एक ऋषी ते चा चांग काय चांगदेव येतात वाटतं. चांगदेव कोण येतात तो?
हा, चांगले.
चांगदेव चांगदेव महाराज येतात नाही का वाघावर, त्यांना असं डॅशिंग असं फुल दाखवायला की मी किती मोठा आहे. मग लगे ती बरोबर हा. आणि मग लगे मुक्ताबाई बोलते, दादा दादा आपण पण काय करायचं? मग ते भिंतीवर बसतो. भिंत हीच ती भिंत आहे आणि तिथंच आपण बसायला आलोय. हे बघा, है ना. जे थेट मनातून आलेल्या गोष्टी असतात ना, त्या समोरच्या मनात जातात. म्हणून तुमच्या मनातलं घेतलं मी, ते लोकांच्या मनात जाणार. आता जाणार जाणार. भाव महत्वाचा आहे शेवटी.
आणि ते अभंग नाही का, भाव भुकेला हरी,
भाव भुकेला हरी करीत असे भक्ताची चाकरी.
बरोबर आहे.
तसं.
सूर्याला ज्याच्यामुळे अग्नी मिळतो तीच गोष्ट तुमच्या आमच्यामध्ये.
हा हा. हा.
आता इथे आतमध्ये येताना मला एक छो छोटी मुलगी, तिच्यासोबत तिची आई, आजी असं चार पाच जण होते. त्यातली ती मुलगी म्हणते, ओ मी तुमची खूप मोठी फॅन आहे, मी तुम्हाला शोधत होते, आई आई बघ मी तुला असं बोलली वगैरे. आणि मी तिचं नाव विचारलं, तिने नाव सांगितलं आणि मी तिला, ती म्हणते खूप, ती मला आता बोलते का मी फॅन आहे वगैरे. बरे आता मी काय बोलायला पाहिजे किंवा फोटो काहीतरी बोलायला पाहिजे ना. तर मी बोललो हां ओके ओके ठीक आहे thank you, एवढंच बोललो मी फक्त. मग ती गेल्यावर मला क्लिक झालं की अरे हिच्यासोबत व्हिडिओ काढला असता, फोटो काढला असता, तिचे रिॲक्शन्स घेतले असते. बिचारी गेली. पनवेलची होती ती, एवढंच मला तिने सांगितलं, म्हणजे माझ्या डोक्यात आहे, तिचं नाव विसरलोय. जर तू ती मुलगी असशील बघणारी, हॅलो, तर तू कमेंट कर, तुझं नाव मी घेतो, ओके सॉरी. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी, आता दिवस जातो एक व्हिडिओ बनवायला मला. जर तुम्हाला वाटतं की दिवसभरात काहीच संपर्क होत नाही तर काय करायचं, तर इंस्टाग्राम जर तुम्ही वापरत असाल तर इंस्टाग्रामवर डिजिटल वारकरी ऑफिशियल हा माझा इन्स्टा I D इथे येईल आणि त्याच्यावर जाऊन तुम्ही फॉलो जर केलं, त्यावर मी मिनटा मिनटाला समजा एक चांगला फोटो दिसला लगेच फोटो टाकला, इथे गेलो लगेच टाकलं, ते मी करत असतो. सो तुम्हाला तिथे असं सारखं बघायला मिळेल काही ना काही. तुम्हाला असं वाटत नाही का की कमीत कमी दोन व्हिडिओ तरी असायला हवेत, एक सकाळी एक संध्याकाळी? माझ्या पण डोक्यात तसं झालंय. पण काय होतं, मला जेव्हा भरपूर काही सांगायचं असतं तर मला वाटतं की व्हिडिओ बोर होईल, म्हणून मग मी तो कट करतो मध्ये आणि फक्त जे मस्त मस्त तेच ठेवतो. पण आता असं वाटतं की जे मी कापतो ना त्या कापल्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवायचा, तो सकाळी टाकायचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला मी एकाच जागी बसून सगळे किस्से सांगत जाईल, काय काय घडलं फुल डिटेलमध्ये सांगत जाईल. आणि संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दिवसाचं, ज्याच्यामध्ये फुल ॲक्शन, ड्रामा, कॉमेडी, धूमधमाल सगळं त्याच्यामध्ये असेल. असं माझ्या डोक्यात आलंय. तुम्हाला ही आयडिया कशी वाटते? मंडळी जोरात पाऊस पडतोय, सगळी माणसं साईडला थांबलेत, पण मी इथंच बसलोय आणि सगळं पाणी उडते अंगावर माझ्या आत्ता. आणि ही सगळी लोक चमत्कारिकरित्या हसतात माझ्यावर की येडा झाला का काय, एकटा बसला इथं, कसा बसलोय बघायचंय का, दाखवू दाखवू, हे बघा छत्रीमध्ये बसलोय, असं एकटाच व्हिडिओ बनवतोय, एडिटिंग करतोय, तुम्हाला टायमात व्हिडिओ द्यायचा म्हणून. हे बघा हे बघा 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 लोक हसतात. दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि ही जी माणसं जात आहेत हे मंदिराला एक प्रदक्षिणा मारून आपापल्या दिंडीत जात आहेत. आणि मी जिथे उभा आहे हे समोर जे तुम्हाला दिसतंय लक्ष्मीबाई विठ्ठलराव दुराफे विद्यालय, ही माझी शाळा आहे. अं, ते का कशी ते तुम्हाला सांगतो नंतर पुढच्या स्टोरीमध्ये. पण आता हा सगळा मार्ग आहे, तिकडे आपण जातोय आता. ही जी तुम्हाला गर्दी दिसते तिथून इथपर्यंत मी चालत चालत आलो आणि आता पोलीस कोणालाच आत सोडत नाहीयेत, ना त्या बाजूने ना ह्या बाजूने. जर तुमच्याकडे पास असेल तरच आत जायला परवानगी आहे आणि ते सुद्धा फक्त आणि फक्त दिंडी असेल तरच. माझ्यासारख्या सामान्यांना असं वरून पण बघायला अलाउड नाहीये, किंवा ह्या गल्लीमध्ये मी थांबलो बघायला तर तिथून पण पोलिसांनी हाकलवून लावलं, बोलले की थांबायची गरज नाहीये, इथून जा. तर मी असा नेहमीप्रमाणे एका कुठल्या तरी बिल्डिंगमध्ये घुसून असं हे दृश्य चित्रित करत आहे तुमच्यासाठी खास. ओके, बघा, आनंद घ्या. माऊली माऊली माऊली. हा एक मुलगा झाडाच्या फांद्या तोडतोय जेणेकरून सगळ्यांना कळस दिसेल. आता ह्याला कौतुक तर केलंच पाहिजे ना.
नऊ वर्षाची लहान मुलगी आहे, कोणाला जर आढळली तर तिला इथं आणून सोडवा.
तो बघा, तो बघा, कळस दिसतोय का? कळस दिसतोय का? कळस दिसतोय का? बरोबर अँगल लावून बसलोय आज. कळस बघायचाच आहे. थांबा थांबा, जाऊ नका. सरळ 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 कळस बघायचा आज. किती पण होऊ दे, पाऊस येतोय, ऊन येतोय, हवा सुटले, वारा सुटलाय, पण लोक हालत तयार नाहीत. कारण फक्त अरे कोणतरी आलं नाही, अरे तोडायला गेला हुशार, वा वा वा. पाठीचा आणि पायाचा चुराळा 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 चुराडा झालेला आहे, तरी सुद्धा थांबायचंय. जी पण वळत नाहीये, पाय काय वळणार आहे. साडेचार झालेले आहेत आणि वृक्षतोड मोहीम चालू आहे. ते वृक्षतोड मोहीम.
श्री sant gyaneshvar महाराज की.
पाच वाजून वीस मिनिटं झाली आणि अजून पण ह्याच जागेवर उभे आहेत सगळे. गेले अर्धे सगळ्यापैकी, मी तरी थांबलोय. हा लवकर दोन तास झाले हल्लो नाही जागेवरचा बाबा.
एकदमच असं वेगळं वातावरण झालंय. मध्येच ऊन पडतंय, मध्येच गार हवा येते, मध्येच पाऊस पडतोय, मध्येच तो कळस चमकायला लागतोय, अंधार येतोय, काही पण होतंय. चमत्कारिक आहे सगळं, ह्यालाच बोलतात चमत्कार. सहा वाजत आले आहेत, बघायचंत का? पाच पंचावन्न झालेत, अजून कळस हलला नाही आणि लोक वाट बघतात अजून सुद्धा कळस हलण्याची. मग त्यांना मन आनंद येईल. कळस हलणार म्हणून बरेच लोक थांबली होती आत्ता, पण अचानक इथे काहीतरी झालंय आणि सगळे तिकडे पळालेत. सगळ्यांचे फोन बाहेर आहेत, कोणीतरी आलेलं आहे आणि ते दुसरं तिसरं कोणी नसून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत. आणि इथे जी गर्दी होती कळस बघायला थांबलेल्या लोकांची, ती गेली, सगळी गेली. संध्याकाळचे सात वाजून सहा मिनिटं झालेली आहेत. हे वातावरण आहे आणि अ, अजून सुद्धा लोक कळस पाहण्यासाठी थांबलेली आहेत. काहीच हालचाल झाली नाहीये अजून सुद्धा. लोक संध्याकाळ झाली, रात्र झाली, कोणी हालत नाहीये. मी हललोय कारण आता वेळ बघा हे झाली आहे. अजून व्हिडिओ बनवायचा आहे, टाकायचा आहे, कधी काय काय कसं कसं करायचं हो एकट्याने मी. तोपर्यंत तुम्ही हा परिसर बघा. हा वाव, हे मस्त दिसतंय. ही माझी अशी अवस्था आहे, म्हणजे काही ना पालखी ना दिंडी ना रिंगण ना पादुका ना काय ना काय ना काय.
एक गिरेक नाही.
आणि वेळ तर साडेसात होत आलेली आहे.
शहा आले, शिंदे आले,
हा बास झाला. आता हा आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. उद्याचा व्हिडिओ वेगळा घेऊन येतो. पाहत रहा महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी.
पाणी राहिले,
विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल, श्री हरी हरी.
चौतीस होते माझ्याकडे.